स्मृतिशेष मातोश्री सुलोचनाताई कुरूडे यांच्या 21व्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा ही स्पर्धा श्री शिवाजी प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय नांदेड या ठिकाणी आयोजित करण्यात येते. या ठिकाणी मोठा गट म्हणून या ठिकाणी पर्यावरणाचे रक्षण माझी जबाबदारी हा विषय खूप छान हाताळताना या ठिकाणी कुमारी सानवी पंडागळे.
एकीकडे आज आपण जोर जोराने मोठमोठ्याने गर्जना करतो की एकच लक्ष 2 कोटी वृक्ष, एकच लक्ष 2 कोटी वृक्ष. परंतु जर मानवाने 2 कोटी वृक्ष लावली असती ना, त्याचं जर संवर्धन केलं असतं ना, तर आज हा विषय ठेवण्याची वेळच आली नसती. अहो, संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांना तर पर्यावरण हा शब्द माहिती सुद्धा नव्हता. ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड, नायट्रोजन याची त्यांनी कधी कल्पनाही केली नव्हती. पण तरी सुद्धा वृक्षवल्ली आम्हा सोयरे आहेत असे सांगून त्यांनी संपूर्ण पर्यावरणाचं संतुलन एकटवलं. म्हणूनच म्हणावेसे वाटते, पर्यावरणाचा करू सन्मान कारण हेच आहेत आपल्यासाठी सर्वात मोठे वरदान. पर्यावरणाचा करू सन्मान कारण हेच आहेत आपल्यासाठी सर्वात मोठे वरदान. पर्यावरणाची धरा आकाश तरच होईल मानवाचा विकास. पर्यावरणाची धरा आकाश तरच होईल मानवाचा विकास. अहो, एक झाड तरी काय करू शकते? एक झाड 1000 विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं देऊ शकते. एक झाड फळं फुलं देऊ शकते. एक झाड लहानपणीच्या पाळण्यापासून तर ते मरेपर्यंत त्या सरणापर्यंत ते नेहमी आपल्याला साथ देत असते. म्हणूनच म्हणावेसे वाटते, याड लागलं रे याड लागलं हे गाणं म्हणण्याऐवजी झाड लावलं रे झाड लावलं हे गाणं म्हणूया, तसे वागूया, म्हणजे नक्कीच आपला निसर्ग देखील झिंगझिंग झिंगाट झाल्याशिवाय राहणार नाही. अरे माणसा, आता तरी जागा होशील का? एक झाड तरी लावशील का? आता वाढल्याच पाहिजेत वृक्षवेली, तुकारामांच्या अभंगातील वृक्षवल्ली. फुलतील वने, येतील पक्षी, गातील मंजुळ गाणी, चराचरातून फुटतील झरे, दर्याखोऱ्यातून खळखळेल पाणी, दर्याखोऱ्यातून खळखळेल पाणी. मित्रांनो, आपण सर्व मिळून पर्यावरणाचं रक्षण करूया आणि हरित क्रांती महाराष्ट्र घडवूया. हरित क्रांती महाराष्ट्र घडवूया. धन्यवाद.